नमस्कार, उपयोगी माहिती ह्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी एक गावरान गाई आहे, तिला लंपी आजार झालेला आहे. तरी तिच्या अंगावर बारीक बारीक गाठी आलेल्या आहेत. डॉक्टरांकडून ट्रीटमेंट केली, तिला तीन इंजेक्शनं दिली. डॉक्टर म्हणाले एक रुपया एवढं इंजे जी गाठ आहे ती फुटून त्यातून घाण बाहेर पडेल, बारीक आहेत ते विरून जातील. तसंच एक जणाने सांगितलं की पपईचा पाल्याचा रस आणि लवंग मिरी यांचं बारीक मिक्सरवर ज्यूस करून तिला खायला द्या दोनदा, अशा पद्धतीने तिला बरं वाटेल. तरी तुम्हाला कुणाला माहिती असेल याविषयी, लंपीचा आजार बरा होत असेल, कोणाच्या जनावरांना झाला असेल आणि त्यांनी काय उपाय केला त्यांचा बरा झाला असेल, त्यांनी कमेंट करून नक्की कळवावे. गावरान गाई आहे, तिला एक गोर आहे आणि तिला गोठ्याच्या बाहेर बांधायला सांगितले आहे. इतरही जनावरांना डॉक्टर म्हणाले ते होईल स्वाईन. आता मध्ये कोरोना हो हा आजार हो झाला होता माणसांना, तशाच पद्धतीचा जनावरांचा हा आजार आहे लंपी. इतरही जनावरांना होऊ नये म्हणून त्यासाठी सरकारी दवाखान्यातून लसी मिळतात, त्या लसी देऊन घेणं गरजेचं आहे. त्यामुळं होत नाही. म्हशींना ते लसी नाही आहेत, गाईंना फक्त आहेत असं देखील डॉक्टरांचं म्हणणं आलं. तरी तुम्हाला याविषयी काय माहिती असेल लंपी आजाराविषयी, कोणाच्या जनावरांना झाला असेल आणि बरा झाला असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की कळवावे. ती गाई आणि गोरं तुम्हाला व्हिडिओ दाखवलं, आत्ता दाखवू का उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू? उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तरी तुम्हाला तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल आणि मला देखील कोणाला हे माहीत असेल तर त्याचा उपाय देखील मिळेल. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आज जास्त बोलण्याचं व्हिडिओवर मनस्थिती नाही आहे. जनावरांना किंवा घरात कोणी आजारी पडल्यावर माणसाची मानसिक स्थिती ही खूप बिघडते आणि डोक्यातलं ते जात नाही. अशा पद्धतीने आज मानसिक स्थिती आहे. तरी तुमचं घरात कोणाला असं काही झाल्यावर तुमची मानसिक स्थिती अशी झाल्यावर तुम्ही काय करता ते देखील कमेंटद्वारे नक्की कळवावे.
चला ती गाई पाहूच आजच्याच व्हिडिओमध्ये. तिकडं जाण्याची सुद्धा इच्छा नाही आहे सध्या आज. एवढी चांगली गाईला असं दुखणं आलं आहे. आजच्या व्हिडिओत तरी गोठ्याच्या बाहेर काढली, पण गोठ्याची सगळी शान गेली. गोठ्यात होती तेव्हा गोठा गर घर बरगच्च दिसत होता, पण नाईलाज आहे, तिला बाहेरच बांधावी लागेल. डॉक्टरांनी सांगितलं दोन इतर जनावरांना होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ती तिला गोरं झाले ते देखील चालत नाही एवढं चांगलं. तिने पहिल्याच दिवशी त्याला दुधाचा चीक देखील पाजू दिला नाही. तिला प्राथमिक लक्षणे बहुतेक त्यावेळेसच असावीत, पण काय लक्षात आलं नाही कोणाच्या. आणि सरकारी दवाखान्यात ज्या लसी मिळतात त्याचा देखील काही फायदा घेता आला नाही अशा पद्धतीने. तर बाकीच्या जनावरांना काय करावं असा प्रश्न आहे, त्यांना होऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही देखील अशी प्रार्थना करा. धन्यवाद. पण तुम्हाला कोणाला काही माहीत असेल याविषयी, बरं झालं असेल लंपी, तर नक्की कमेंट करून कळवावे. धन्यवाद.